नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सागरचं वागणं रोज रोजच बदललेलं असतं, तेव्हा मुक्तालाही समजत नसतं. जो माणूस या मुलीसाठी लग्न करायला तयार झाला, तिच्या खुशीसाठी सर्व काही करत होता, मग त्या माणसाला असं अचानक नेमकं झालंय तरी काय, असं का वागतोय हा माणूस? आता हे मुक्तालाही समजत नसतं. त्यामुळे मुक्ताने ठरवलेलं असतं या सगळ्याचा जो काही फैसला आहे ना तो पूर्णच करायचा, सोक्ष मोक्षच लावायचा. नेमकं सागरच्या मनात काय चालू आहे ना हे जाणूनच घ्यायचं. मग आता इथे मुक्ता सागरच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती मिहीरला भेटते. मिहीरला विचारते, ऑफिसमध्ये काय झालंय का नेमकं? तेव्हा मिहीर बोलतो, नाही वहिनी, असं तर ऑफिसमध्ये काहीच झालं नाही, पण दादू सारखा चिडचिड करतोय. मला वाटते घरीच काहीतरी होतंय की काय, पण घरीही भांडणं होत नाही, मग नेमकं असं त्याला झालंय काय? आजकाल तो दारू पण जास्तच प्यायला लागलाय ना, नाहीतर सईच्या प्रेमापुढे तो खूप वाहून गेला होता. सई म्हणजे त्याची सर्वात लाडकी. पण आता काय झालंय नेमकं वहिनी, मलाही कळत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, मी नक्की याचा शोध घेणारच आहे, नेमकं झालं काय? त्यानंतर इथे आता मुक्ता घरी आलेली असते, तर सई तिचा अभ्यास करत असते. तेव्हा लगेच मुक्ता आता सई बाळाजवळ येते आणि म्हणते, आमचं सईमाव काय करते? तेव्हा लगेच सई बोलते, मुक्ताई मी ना चित्र काढते बरं का, मस्त आलंय ना माझं चित्र. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो हो छान आलंय. मग आता मुक्ता लगेच सईला विचारते, सई बाळा तुला एक विचारू का? तेव्हा लगेच सई म्हणते, हो विचार ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, त्या दिवशी आम्ही सर्व नाचत होतो, आपण सेलिब्रेशन करत होतो ना, माझे अवॉर्ड भेटलं त्याचं. तेव्हा सई म्हणते, हो. मग त्यावेळेस तू पप्पाकडे का गेली होती, का ओरडला होता पप्पा तुला? तेव्हा लगेच सई घाबरते आणि म्हणते, नको नको, मला खूप भीती वाटते, पप्पा ना माझ्यावरती खूप ओरडतो, मला नाही बोलायचं त्याबद्दल काही. तेव्हा लगेच मुक्ताई म्हणते, माझं सई माऊ बाळ हुशार आहे की नाही, मग सांग बरं मला नेमकं काय झालं होतं त्या दिवशी. तेव्हा लगेच सई आता मुक्ताईला सांगू लागते की त्या दिवशी सर्वजण नाचत असताना तुझा फोन वाजत होता, म्हणून मी बघायला गेले तर तो फोन हर्ष अंकलचा होता आणि मग मी तो उचलला. मग हर्ष अंकलने मला सांगितलं की त्यांच्या शेजारी अशी काहीतरी कॉम्पिटिशन आहे जिथे बाळ कुणासारखं दिसतंय म्हणे, पप्पासारखं दिसतंय की मम्मीसारखं. मग लगेच हर्ष अंकल मला म्हणाले, तू तुझ्या पप्पाला जाऊन विचार बरं, तू कुणासारखी दिसते. आणि मी पप्पाला विचारायला गेले तेव्हा हर्ष अंकल पप्पाबरोबर बोलले आणि मग पप्पाला काय झालं मलाच माहिती नाही. मी फक्त पप्पाला विचारत होते, पप्पा मी तुझ्यासारखी का नाही दिसत, मी तुझी मुलगी आहे ना रे. मग पप्पा खूप चिडला आणि मला लगेच त्याने धक्का दिला. पण मला खूप भीती वाटते आ मुक्ताई पप्पाची, मला नाही आवडत आता पप्पा. तेव्हा मुक्ताई म्हणते, अरे राजा असं नाही म्हणायचं, तुझा पप्पा आहे की नाही तो.
थोडा टेन्शनमध्ये, आपण ना यावर नक्की काहीतरी मार्ग काढू, म्हणजे तुझा पप्पा पुन्हा पहिल्यासारखा होईल. तेव्हा लगेच सई म्हणते, हो खरंच मुक्ताई? तेव्हा मुक्ता बोलते, हो हो. मग आता लगेच ती सईला बोलते, तू तुझा अभ्यास कर, मी आलेच, तुला काहीतरी खायला घेऊन येते, असे म्हणून बाहेर येते. तेव्हा आता मुक्ता विचार करत असते, नेमकं हर्षवर्धन काय म्हणाला असेल सागरला फोनवरती आणि असं का म्हणत होता तो की सई नेमकं कुणासारखी दिसते ते. तेव्हा आता लगेच मुक्तालाही थोडं थोडं जाणवायला लागतं की हर्षवर्धन आणि सावनी मिळूनच सागरला फसवत आहे आणि म्हणूनच सागर अशी चिडचिड करतोय. तेव्हा मुक्ता विचार करत असतानाच बापू काका तिथे येतात. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, काय झालं मुक्ता, काही लागलं का, कळलं का तुला सुनबाई? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही ना, अजून मलाही काही समजलं नाही, पण सईच्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की नक्कीच हर्षवर्धननीच काहीतरी केलंय. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, हो ना, मलाही असंच वाटतं, नक्की त्या दोघांनी मिळून काहीतरी प्लॅन केला असेल सागर विरुद्ध, नाहीतर सागर सईबरोबर असं कधीच वागत नाही सुनबाई, मला नेमकं कळत नाही त्याला झालंय तरी काय. तेवढ्यात आता इंद्रा येते आणि म्हणते, झालं का तुमच्या दोघांचं पुन्हा चालू माझ्या मुलाच्या विरोधात काहीतरी कटकारस्थान झालं का? आता एकदा सांगितलं ना त्याला ऑफिसमधलं टेन्शन असतं म्हणून तो असं वागलं असेल, तो काही नेहमी नेहमी असं नाही वागत. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही ना यावर सोल्युशन काढायचं सोडून ना तुमचीच बकबक चालू ठेवता. तेव्हा इंद्रा बोलते, ए बाय, तू मला सुनावते, मला या इंद्रा कोळीला सुनावते तू? नाही नाही हा, तू आजकाल मला खूपच बोलायला लागली. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अहो आम्ही इथे सोल्युशन काढतोय, सागरचं नेमकं काय टेन्शन आहे ते आणि तुमचं काय? तेव्हा इंद्रा म्हणते, हे बघा तुम्ही दोघं मिळून माझ्या पोराला काय बी विचारायचं नाही, त्याला ना हल्ली कामाचं टेन्शन असतं आणि त्यात तुम्ही दोघं मिळून, आता तर तुमची सुनबाई पण तुम्हाला सामील झाली ना, त्यामुळे एक शब्दही घरात कसलाही असा काढायचा नाही. तेव्हा आता लगेच बापू काका म्हणतात, इंद्रा तुझ्या डोळ्यावर ना प्रेमाची आंधळी पट्टी बांधली, तुझ्या पोराच्या प्रेमापुढे तुला काहीच दिसत नाही, इथे तुझा पोरगा कसा वागतोय त्या लहान मुलीशी ते पण तुला दिसत नाही का? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अहो आईबाबांचं कामच असतं मुलांना ओरडणं मारणं, आपण नाही मारत होतो ना, आपले मुलं पण रट्टे खाऊनच मोठी झालीत ना. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, हो पण असं बिनकामाचे रट्टे नाही दिले मी कधीच पोरांना, सईची काय चूक होती तूच सांग बरं, काही चूक नसताना उगाच तिला ओरडतो, तिला बाजूला लोटून देतो, यात सगळी सागरची चूक आहे आणि ती तुला दिसत नाही. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, करा तुम्हाला काय करायचं ना ते करा, मी चालले सईला खायला घेऊन, असे म्हणून आता ती सईला खायला घेऊन गेलेली असते. पण मात्र लगेच सई बोलते, नाही आजी मला तुझ्या हाताने नाही खायची, मला मुक्ताईच्या हाताने खायचे. आता मात्र इंद्राला तर मुक्ताचा अजूनच राग येतो. तेव्हा तिला असं वाटतं की इतक्या दिवस सईची काळजी मी घेत होते, ती सहा महिन्याची असल्यापासून मी तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले आणि ही मुक्ता आज ना उद्या या घरात आली आणि सईची डायरेक्ट इतक्या जवळची झाली का? सईला मी झोपायला नको, जेवायला नको, शाळेत जायला नको, कशालाच नको. आता मात्र इंद्राच्या डोक्यात खटका बसलेला असतो. तेवढ्यात स्वाती येते आणि म्हणते, काय गं मम्मी, काय झालं? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, या घरात ना माझी जागा कमी होते. अगं तुला सांगते, ती सई माझ्याकडून खायला घेत नाही, शाळेत जात नाही, सगळ्याला तिला मुक्ताईच लागते. तेव्हा लगेच स्वाती बोलते, हो गं बाई मम्मी, आणि बापू काका बघितले ना बाबा कसे सुनबाई सुनबाईच्या मागे पुढे करत असतात, ती शिकलेली म्हणून तीच हुशार आहे असं त्यांना वाटतं. खरंच या सगळ्यांची जागा आपल्याची घरातली कमीच झाली, फक्त तीच हुशार आहे असं वाटतंय बापूंना. त्यानंतर इकडे आता हर्षवर्धन तन्वी दोघांनी मिळून खूप मोठा प्लॅन केलेला असतो सागरला हरवण्यासाठी. तेव्हा हर्षवर्धन म्हणत असतो, त्या सागरची ना आता झोपच उडणार आहे, बघच तन्वी, असा प्लॅन करायचा आहे आपल्याला जबर. मात्र इथे सावनीला त्या दोघांचा खूपच राग येत असतो, कारण आता या सगळ्यामुळे सावनीच्या कॅरेक्टरवरती शिंतोडे उडत असतात. तेव्हा लगेच सावनी हर्षवर्धनला बोलते, हर्ष हे सर्व काय चालू आहे, का तू त्या तन्वीला असं साथ देतोय? आणि ए तन्वी, तू का त्याला भडकवून देते? तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, सावनी तुला माझ्याशी लग्न करायचं आहे ना, मग तुला माझ्याशी लग्न करण्याआधी हे जे मोठं टार्गेट आम्ही दोघांनी मिळून ठरवलं आहे ना ते पूर्ण होऊ दे, मग बघ किती धूमधडाक्यात आपण दोघं लग्न करणार आहोत. आता मात्र सावनी खुश होते, कारण तिला वाटतं हर्षवर्धन खरंच आपल्याशी लग्न करणार आहे. त्यामुळे तीही हर्षवर्धनला या सगळ्यामध्ये साथ देण्यासाठी सामील होते. पण मात्र तिला कळत नाही हर्षवर्धन हा पूर्णपणे तिला फसवतो आहे आणि तिचा वापर करून घेत आहे. त्यानंतर इथे आता सागर घरी आलेला असतो, तेव्हा मुक्ता तिथेच हॉलमध्ये बसलेली असते. तर सागर खूप दारू पिऊन आलेला असतो. तेव्हा तो सईच्या रूमकडे जायला लागतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, थांबा, तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे दारू पिऊन आल्यानंतर माझ्या मुलीला भेटायचं नाही म्हणून. त्यामुळे लगेच सागर म्हणतो, तुम्ही कोण या घरात नियम ठरवणाऱ्या? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मी सईची आई आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सईला भेटू देणार नाही. तेव्हा आता सागर मुक्ताला बाजूला लोटत असतो, पण मुक्ता ही एक आई असते, ती सागरला आतमध्ये जाऊ देत नाही. ती म्हणत असते, नाही मी तुम्हाला सईला भेटू देणार नाही, ती मुलगी किती घाबरते तुम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच सागर बोलतो, ती माझी मुलगी असे म्हणणार तेच लगेच त्याचे शब्द तो थांबवतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय झाले, सई तुमची मुलगी नाही आहे का? तेव्हा लगेच आता सागरला खूपच राग येतो. तेव्हा मुक्ता लगेच त्याला विचारत असते, बोला ना, का सई तुमची मुलगी नाही आहे का, एवढा का राग आला तुम्हाला?
तेव्हा आता सागर काही न बोलता मुक्ताला म्हणतो, प्लीज तुम्ही इथून निघून जा. त्याला सारखं सारखं ते हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो ती एवढीशी मुलगी तुम्हाला इतकी घाबरली आहे ना, ती म्हणते मला पप्पा आवडत नाही का, तर तुम्ही असे वागता तिच्याशी म्हणून, पण तुमची मुलगी असूनही तुम्ही असे का वागता? तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, नाही आहे ती माझी मुलगी, ती त्या हर्षवर्धन आणि सावनीची मुलगी आहे. आता मात्र मुक्ताला सर्व सत्याचा उलगडाच झालेला असतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, म्हणजे हा सर्व प्लॅन आहे तर त्या हर्षवर्धनचा. आता मुक्ता या सर्व प्लॅनचा कसा छडा लावणार हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.